नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण केसासाठी, केस गळणं थांबवण्यासाठी आपण आज पौष्टिक आयुर्वेदिक तेल बनवतोय. तर मी इथं जास्वंदीची फुलं घेतली, ती जास्वंदाची पानं घेतली, ती कढीपत्ता घेतला, लिंबाचे पानं घेतले, ती मेथीदाणा घेतले. गावी असल्यामुळे सगळं आपल्याला भेटलेलं आहे इथं आणि ही इकत काहीच आणायला लागलं ना, सगळं आपलं दारासमोर झाड आहेत सगळे, त्यामुळं सगळं आपल्याला इथंच भेटलेलं आहे. तर आपण 100 ग्रॅम एक तेल घेतलं आहे बघा, खोबरेल तेल. तर कडे ठेवले, कडेमध्ये तेल घालूया, मेथीदाणा घालूया. आता जास्वंदीची पानं घालूया आपण. फुलं पण घेतली ती मी. ही तेल खूप फायदेशीर आहे आपल्या केसासाठी. आता फुलं घालूया आपण. आता कढीपत्ता घालूया, भरपूर असा कढीपत्ता घालायचा, जास्वंदाची पानं घालायची. आता लिंबाची पानं घालूया. आपल्या डोक्यात काही कोंडा असला तर, खाज उठत असली तर लिंबाच्या पानामुळं खाज थांबते बघा, कडू असल्यामुळं. सर्व आयुर्वेदिक आहे ही, पौष्टिक. आता आपण कांदा घालूया त्यामध्ये. माझ्याकडं आलोवेरा होतं पण घालायचं लक्षातच राहिलं ना, आणायचं राहिलं. मी नंतर कधी बनवलं तर मी आलोवेरा पण घालेल त्याच्यामध्ये. सर्व आपण मिक्स करून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये सगळं ही पानं शिजली पाहिजे ती. एकसारखं हलवून घ्यायचं. एकच साईड पालच चांगली शिजत राहतील, वरची बाजू तशीच राहील. सगळंच आपण तेलामध्ये चांगलं शिजू द्यायचं आहे. त्याचा सगळा रस तेलात उतरला पाहिजे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे बघा. तेल एवढंच झालं आहे, सगळं पाल्यात गेलेलं आहे तेल. आपण आता वाटीत काढून घेऊयात. थंड झालं आहे आता, थंड करायला ठेवलं होतं मी. वाटीत काढून घेऊया. तर पानात पण भरपूर तेल आहे, तर पानं पण पुन्हा चाळणीत ठेवायची सगळी. 1-2 तास आपण चाळण अशीच ठेवायची, नाहीतर कॉटनच्या एखाद्या सुती कपड्यात तुम्ही घालून केसगार करू शकताय. कपड्यात घालून बांधून ठेवलं तर मग शोधून घेऊ शकताय. तर मी अशी चाळणीमध्येच ठेवते 1-2 तास, तेल पूर्ण नितळून निघतंय. खूप फायदा आहे बघा, आपलं केस गळणे थांबते ते.
गावी असल्यामुळे मला सगळे हे भेटल्यामुळे मी बनवून तुम्हाला दाखवते. ह्याच्यात अजून काय टाकायचं असलं तर तुम्ही सांगू शकताय. आपण नंतर ह्याच्यात तेल थोडं मिसळून आपण डोक्याला लावायचं. खोबरेल तेल दुसरं घ्यायचं, ह्याच्यात मिक्स करायचं आणि लावायचं. हे थोडं ते थोडं करून तुम्ही एक बॉटल भरून ठेवा. दुसरे 100 ग्राम तेल ह्यामध्ये होतो नाही पाव किलो होता.
तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा लावू शकता तेल मिसळून.
आठवड्यात एकदा दोनदा लावलं तर.
धन्यवाद, बाय बाय.